श्री शिवलीलामृत कथासार अध्याय दुसरा या अध्यायाच्या श्रवणाने पूर्वपापाचा नाश होईल व्याध्याची कथा श्री गणेशाय नमा जेथे सदा सर्व काळ शिवस्मरण शिवोपासना शुआ चालते तेथे सर्व प्रकारचे कल्याण असते संकटाची छायासुद्धा पडत नाही उपवासाने विनोदाने कोणत्याही निमित्ताने शिवस्मरण घडले तरी पापाचा विनाश होतो उदाहरणार्थ नकळत परिसाचा स्पर्श लोखंडाला झाला तरी सुवर्ण होते औषधाचे नाव नकळता घेतले तरी रोग बरा होतो लहान बालकाने गवतावर नकळत अग्नी टाकला तरी गवत जळून जाते त्याप्रमाणे विनोदाने थट्टेने शिवना मुखात आले तरी पाप नष्ट होते शिवरात्रीला उपवास जागरण करणे बेलफुले पत्रे शिवलिंगावर वाहून यथासांग पूजा करणाऱ्यांचे सहस्रजन्मीचे पाप भस्म होते प्रातकाळी शिवदर्शन घेण्यामुळे आधीच्या दिवस रात्रीची पापे दुपारी दर्शन घेण्यामुळे सात जन्मीची पापे सायंकाळी शिवलिंगाचे दर्शन घेण्यामुळे अनंत जन्माची पापे नष्ट होतात सहस्रमुखी असलेल्या शेषही शिवरात्रीचा महिमा वर्णन करू शकणार नाही कपिलाषष्ठी संक्रांत गजतछाया ग्रहण अर्धोदय महोदय इत्यादी महापर्वणीच्या वेळी केलेले पुण्यकर्म शिवरात्रीच्या पुण्यकर्मावरून ओवाळून टाकावे एवढे अत्यल्प होते अनेक ऋषी देवदेवता शिवरात्र हा पुण्य दिवस महात्मे जाणून शिवपूजा जागरण रुद्रघोष करून हे व्रत करतात माघ मासातील कृष्ण चतुर्दशी हा दिवस मुख्य शिवरात्र जाणून त्या संबंधीची महात्म्य कथा शोनकाली ऋषींना सुतांनी सांगितली विंध्य पर्वतात राहणारा एक व्याध मोठा हिंसक निर्दय होता त्याने असंख्य पशु पक्षी यांची हत्या करून पुष्कळ अपराध केले एकदा तो धनुष्यबाण फासे जाळे अंगावर हिरव्या रंगाचे कवच हात अंगुली मान घेऊन शिकारीसाठी आरण्यात गेला तेथे शंकराचे मंदिर होते त्या दिवशी शिवरात्र असल्याने शिवमंदिराची सजावट करून त्याला कैलासाची शोभा आणली होती सोन्याप्रमाणे त्याचा कळद झळकत होता मंदिरातील शिवलिंगाची भक्तगण पूजा करत होते विप्र मोठ्याने रुद्रघोष करत होते भक्त शिवांचे कीर्तन भजन हरहर असा जयघोष करीत होते अनेक दीप प्रज्वलित केल्याने त्याचा प्रकाश पसरला होता शंख घंटा भेदी भेरी याचा नाद होत होता भक्ती भक्ती रसा नाथ होते पारधी शिवपूजेचा सोळा पात तेथे उभा राहिला भक्तगणांची चेष्टा करीत मनात म्हणाला मंदिरातील शिवलिंगाचा पाषाण आणि बाहेर असलेले असंख्य पाषाण यात काय फरक आहे पण हे लोक अत्यंत मूर्ख आहेत पाषाणाला देव मानून द्रव्य व्यर्थ खर्च करतात उत्तम अन्न सेवन करायचे सोडून दिवसभर उपवास करून उपाशी राहतात शिव हर हर म्हणून घसा कोरडा करतात असे म्हणून शिव मंदिराच्या उजव्या बाजूने घोर आरण्यात गेला भक्तांच्या घोषाचे विटंबन करीत चालला सायंकाळ होऊन गेली पारद्याला शिकार मिळाली नाही फिरता फिरता पारदी एका सरोवराच्या काठी आला उंचावर बसले तर लांबून येणारे एखादे जनावर दिसेल म्हणून सरोवराच्या काठावरील एका वृक्षावर पडून बसला दूरवर पाहू लागला तेव्हा त्याच्या ते डोळ्यासमोर त्या वृक्षाच्या काही फांद्या येत होत्या ज्यामुळे त्याला दूरचे दिसेना त्याने त्यासाठी त्या फांद्यावरची काही पाने तोडून खाली टाकली तो बेलाचा वृक्ष होता वृक्षाखाली अत्यंत प्राचीन असे शिवलिंग होते त्या शिवलिंगावर पारद्याने तोडून टाकलेली बेलाची पाने नकळत पडत होती आणि पूजन घडत होते रात्रीचा पहिला प्रहर संपला आणि एक हरिणी पाणी पिण्यासाठी त्या सरोवराच्या काठी आली ती गर्भवती असून तेजस्वी सुकुमार दिसत होती तिने दुरून पाहिले की प्रत्यक्ष मृत्यूसारख्या दिसणाऱ्या पारद्याने आपल्यावर मारण्यासाठी बाण रोखला आहे तेव्हा त्याला मनुष्यवाणीने म्हणू लागली हे महापुरुषा माझ्याकडून काही अपराध झालेला नसताना तू माझ्यावर व्यर्थ का, का बाण रोखला आहेस यावेळी मी गर्भवती आहे माझ्या पोटात अज्ञानी सूक्ष्म गर्भ आहे मला तू मारलेस तर माझ्या हत्येच्या पापाबरोबर तुला बालहत्येची पातक लागेल शंभर बालकाला मारले तर एक हरिण मारल्याचे पाप लागते शंभर हरिणांच्या वधामुळे एक बैलाच्या हत्येचे पाप लागते शंभर बैलाच्या हत्येमुळे एका गोहत्येचे पाप लागते शंभर गोहत्येच्या पातकामुळे एका ब्राह्मणाच्या हत्येचे पाप लागते शंभर ब्रह्महत्येच्या पापामुळे एका स्त्रीहत्येचे पातक शंभर स्त्रीहत्येमुळे एका गुरुहत्येचे पाप लागते एका गुरुहत्येच्या शतपट पाप गर्भिणीच्या वधाचे असते असे असताना तू माझा अपराध नसताना का वध करतोस पारधी म्हणाला माझी बायको मुले घरी उपाशी आहेत मीही आज दिवसभर भुकेला आहे त्यांच्या उपजीविकेची माझ्यावर जबाबदारी आहे त्यासाठी मला शिकार करण्याशिवाय अन्य पर्याय नाही परंतु तू हरिणी पशु असून मनुष्यवाणीने बोलतेस एवढे शास्त्र सांगतेस याचे मला आश्चर्य वाटते तुझी प्रार्थना ऐकून मला तुझी दया वाटते मी धनुष्यभान ठेवून देतो मला सांग तू पूर्वजन्मी कोण होतीस एवढे ज्ञान तुला कोणाकडून मिळाले हरिणी म्हणाली पूर्वीरत्नप्राप्तीसाठी देवदानवांनी केलेल्या समुद्रातून निघालेल्या रत्नापैकी मी ही रंभा नावाची अप्सरा म्हणून उत्पन्न झाले माझ्या रूप लावण्य तारुण्य त्याप्रमाणे नृत्य गायन यातील कौशल्य अनेक देवदान मोहित झाले ऋषी तपस्वी यांनी तपाचरण सोडून माझ्या प्राप्तीसाठी वेडे झाले त्यामुळे मी अभिमानाने उन्मत झाले शिवपूजन शिवभजन शिवरात्री सोमवार प्रदोषही वत व्रत सोडून देवांच्या संगतीचा त्याग करून हिरण्य नावाच्या दैत्याजवळ राहू लागले मद्यपान करू लागले भगवान शिवाची आराधना सोडली एके दिवशी हिरण्य दत्ते दैत्य मृगेसाठी अरण्यात गेला म्हणून सवळ मिळताक्षण मी कैलासावर शिव दर्शनासाठी गेले मला पाहताच भगवान शिव क्रोधित झाले मला शाप देत म्हणाले तू तु आणि तुझ्या दोन सख्या मृत्यू लोकात हरिणी होऊन राहाल हिरण्य देते मृग म्हणून जन्माला येऊन तुमचा पती होईल भगवान शंकराची शा ती शापवाने ऐकून मी फार दुःखी झाले मला माझ्या कृतकर्माचा पश्चाताप झाला नम्रपणे मी शिवाची प्रार्थना केली की हे परमेश्वरा कृपा करून मला उशाप द्यावा तेव्हा ते दयाळू भोळ्या शंकराने हुशाराप दिला की बारा वर्षानंतर तुम्ही सर्वांजण मृगाचे शरीर टाकून मुक्ती शिवलोक आणि आपले मूळ रूप प्राप्त कराल त्यावेळेपासून मी हरिणाचा जन्म घेऊन आपल्या हरिणांबरोबर या वनात राहत आहे आता मी गर्भवती असून माझा प्रसूती काळ जवळ आला आहे मी आपल्या घरी जाऊन प्रसूत होऊन हा गर्भ त्या ठिकाणी ठेवून पुन्हा तुझ्याकडे येते मग तू माझे प्राण घेतलेस तरी चालेल हरिणीचे बोलणे ऐकून पारधी म्हणाला तुझ्या बोलण्यावर मी विश्वास कसा ठेवू विविध प्रकारे गोड खोटे बोलून जीव वाचवावा हे सर्व प्राण्यांना कळते तेव्हा तू केलेल्या महापापाचे उच्चारण करून शपथ घे हरिणी म्हणाली मी जर खोटे बोलत असेल तर ब्राह्मण कुळात जन्म घेऊन जो मनुष्य वेदशास्त्राचा अभ्यास स्नान संध्या करीत नाही सत्य पावित्र्य यापासून दूर राहतो त्याचे पाप माझ्या मस्तकी पडो त्याप्रमाणे वेदाची विक्री कृतज्ञ परपीडा करणारा असणारा गुरु विष्णू शंकर याची तिंगल यतीची निंदा दैत्य मताचा प्रचार करणारा मंदिरात पुराण श्रवण वेळी पान खाणारा श्री संग करणारा याचे पाप मला लागत ती पुढे म्हणाली नवरा बायकोचा वियोग करणारे दुसऱ्याची वर्मे काढणारे विद्यासून शिष्याला न देणारे जे ब्राह्मण अनुचित दान घेतात दुसऱ्याच्या गायी सोडणारे अनुक्रमेनं पुंसक कावळे पांगळे रोगी अल्पायुष्य होतात साधूला प्रजेला छळणारा राजा साप होतात पुरत नेम करून ज्या स्त्रिया घरात धान्य असून पतीला उपाशी ठेवतात कुरूप म्हणून पतीचा त्याग करतात स्वयंपाक करता करता सर्वांच्या आधी खातात ज्या स्त्रिया ब्राह्मण पती यांना कडांना काढून वाढून आपण पकवान खातात त्या स्त्रिया पुढील जन्मी अनुक्रमे बालविधवा वेशादाशी कुलटा मांजरी वांझ होतात स्वामींचा द्रोह करणारे सेवक मोबदल्यानं देता सेवा करून घेणारे पती पत्नीचे बोलणे चोरून ऐकणारे जारण मारण करणारे यतीला उपाशी ठेवणारे दिव्यातील तेल चोलणारे ते पुढील जन्मी अनुक्रमे कुत्रा भिकारी यांना दशहाव होते भूतपिशाचे जन्मभरण दुष्काळ पीडित निपुत्रिक होतात माता पित्यांचा सा छळ सासू सासऱ्यांना पीडा देणारे पुढील जन्मी माकड होतात त्यांची अपत्य अल्पायुष्य होतात एवढे बोलून ती हरिणी म्हणाली आत्तापर्यंतची सांगितलेली सर्व पापे मला लागोत मी खोटे बोलें तर शिवपूजेचा मी अपहार केला असे होईल तिचा निर्धार शपथ घेऊन पारद्याच्या मनात विश्वास निर्माण झाला त्याने तिला घरी जाण्याची अनुमती दिली हरिणी म्हणाली तू पुण्यवान होऊन शिवपदी जाशील पाणी पिऊन हरिणी निघून गेली पारधी अस्वस्थपणे बेलाची पाणी तोडून खाली टाकत राहिला हरिणीकडून शिवमात्म्याचे निरूपण ऐकले होते त्याला वारंवार शिवस्मरण होऊ लागले भक्तांकडून ऐकलेल्या शिवनामाचा घोष मुखातून होऊ लागला इतक्या दुसरी हरिणी पाणी पिण्यास आली पारदेने धनुष्यबाण सज्ज केले ते पाहून हरिणी म्हणाली हे सज्जन मानवा माझ्यावर दया कर मी यावेळी कामसक्त असून मला पतीभेटीची ओढ लागलेली आहे त्याला भेटून माझी इच्छा पूर्ण करून मी येते पादी म्हणाला शपथ घे हरिणी म्हणाली मी जर खोटे बोलेन तर विहीर तळे सरोवरे देवाची मंदिरे देवाची मूर्ती भग्न करणारा गुरु ब्राह्मण वेदशास्त्र ग्रंथ संत माता पिता राजा यांची निंदा करणारा मद्यापी दुराचारी रणभूमीतून पळून जाणारा क्षत्रिय हरिहर चरित्रे नाकारणारा व्याभिचारी श्री यांची पापे माझ्या मस्तकी लागोत हे सज्जन सुशील आज्ञाधारक मुलगा वसून यांचा उगाच छळ करणारा आपापसात आप भांडणारे भाऊ पुढील जन्मी कुरूप दारिद्री मासे होतात प्रवाशांची वस्तू चोरणारे साधूंचे सोंग आणणारे कन्या विक्रय गाय विक्रय अभक विक्रय करणारे ते पुढील जन्मी कृ कृमी हिस्र पशु अत्यंत शुद्ध प्रेतावरचे कपडे घालणारे होतात समाजात बसून खोटी साथ देणारा दोन लग्न करून पत्नीमध्ये भेदभाव करणारा दुसऱ्यांची पाणीपुरवठा बंद करणारा अनुक्रमे गोचिड शयिक रोगी होतात ग्रहणात जेवणारा गर्भपातक करणारी श्री पत्नीला छेळणारा पुढील जन्मी अनुक्रमे महारोगी वान वायू होतो जो सुतकातले अन्न खातो ब्रह्म ब्राह्मणाचे कर्ज बुडवतो तो अल्पायुष्य आंधळा होतो गरीबाचे लग्न मोडतो एका देवाची भक्ती दुसऱ्याची निंदा करतो गोवत बैलाला मारणाऱ्याला पुढील जन्मी अनुक्रमे भिकारी पुसक मूर्ख मुलाचा पिता होतो हरिने पुढे म्हणाली मी पतीला भेटून लवकर येते हे असत्य घडले तरी सर्व पापे मला लागत पारधी म्हणाला ठीक आहे तू जाऊन लवकर ये इतक्यात हरिणी पाणी पिण्यास आला यावेळी पारद्याला शिकार सापडल्याचा आनंद होऊन त्याने हरिणावर बाण रोखला हरिण पारद्याला म्हणाला हे महापुरुषा माझ्या स्त्रिया पतिव्रत आहेत त्यांना माझ्या मृत्यूच्या कल्पनेने महादुःख होईल परंतु मी त्यांची समजूत घालून विचारून येतो त्याचप्रमाणे मी तुला परत येणारे वचन देतो त्याबरोबर शपथ घेतो की मी असत्य भाषण करीन तर हरि कीर्तनात विघ्न करणाऱ्यांचे शूद्र असून ब्रह्म कर्म करणाऱ्यांचे तीर्थयात्रेत अडथळा आणणाऱ्यांचे बाप माझ्या माती लागो शास्त्राधार नसले शुद्र विषयावर कूट काव्य करणारा महाशिवरात्र एकादशी दिव, दिवशी अन्न खाणारा देव मूर्ती मृ मूर्तीचे अलंकार पूजेची उपकरणे चोरणारा यांना अनुक्रमे पुढील जन्मी पंडुरोग पोटशूळ संग्रहणीसारखे असाध्य रोग हो होतात अंगात सामर्थ्य असूनही गाय ब्राह्मणांना यांच्यावरील अत्याचाराचे निवारण करीत नाही मित्रद्रोह विश्वासघात करतात त्यांना मस्तक अंगाचा दहा सारखे असाध्य रोग होतात शिवकीर्तन ऐकताना जो झोपतो कीर्तन करणाऱ्यांचा उपवास करतो वादविवाद करतो त्याचे पाप माझ्या माती लागो असे म्हणून तो हरिण निघून गेला पारधी हरिण हरिणीच्या मुखाने होणाऱ्या शिवमहिम्यामुळे भारावून गेला तो वारंवार शिवनाम जपू लागला पाने तोडून खाली टाकीत राहिला रात्रीचे चार प्रहर संपले शिव जागर झाला दिवसभराचा उपवास रात्री शिवमहिमा श्रवण नामस्मरण पारद्याच्या हातून घडले अरुणो झाला आणि तिसरी हरिणी पाणी पिण्यास आली आता मात्र हिची शिकार करावी असे त्याच्या मनात आले त्याने सज्ज बाण केला तेवढ्यात ती मनुष्यवाणीने बोलू लागली ती म्हणाली हे दयाळू मानवा तू मला मारू नकोस कारण घरी माझी तानी बालके आहेत त्यांना एक वार पोटभर स्तनपान करून मी येते पारद्याला आता ही हरिणी काय शास्त्रार्थ सांगेल असे कुतूहल होते ती म्हणाली जर मी असत्य बोलेन तर सर्व महापापे माझ्या माथ्यावर येतील हरिणी म्हणाली गावाला आग लावणारा गोह ब्राह्मणांना पाण्याविना वंचित ठेवणारा प्रियजनांमध्ये कलह लावणारा पुस्तके रत्ने विकणारा गर्विष्ठ पुढच्या जन्मी अनुक्रमे क्षयरोगी आंधळा मुकारेडा रेडा ससाना होतो मृत्यूनंतर यमलोकात त्याला असही यातना देऊन शासन करतात भक्तनिंदा माता पित्याला ताडण यतीला विनमुख पाठविणारा कृपण या पुढल्या जन्मी अनुक्रमे मुखरोगाने त्रस्त सर्फ पांगळा होतो आता पारद्यालाही सर्वाचा विश्वास वाटू लागला त्याने तिलाही घरी जाऊन बाळांना स्तनपान देऊन येण्याची अनुज्ञा दिली त्यातील हरिणीपैकी पहिली प्रसूत झाली दुसरीने पतीची भेट मोठ्या प्रेमाने घेतली तिसरीने बाळाला पोटभर स्तनपान दिले तेव्हा हरिण म्हणाला वचन दिल्याप्रमाणे आपण सरोवराकाठी पारद्याकडे जाऊ तेव्हा ती हरिणी हरिण पिल्लासह पारद्याकडे आली हरिण म्हणाला हे महापुरुषा आता तू माझा वध कर हे कोण हरिणी म्हणू लागल्या हे करणे योग्य होणार नाही पतीच्या आधी आम्ही मरावे हेच उचित होईल त्यांचे बोलणे ऐकून हरिण बालके म्हणू लागली आधी आमचा वधकर मातापित्यांच्या मृत्यूनंतर आम्ही कसे जिवंत राहणार त्यांची एकमेकांसाठी त्याग करण्याची वृत्ती प्रेम पाहून पारधी चकित झाला त्याला स्वतःच्या वागण्याची लाज वाटू लागली झाडावरून उतरून त्याने हरिणांचे पाय धरले व म्हणाला तुमच्या मुखातून मनुष्याच्या आदर्श जीवनाचे मार्गदर्शन निरूपण ऐकले मी पापमुक्त झालो असे म्हणून त्याने धनुष्यबाण इतर प्राणघातक शस्त्रे टाकून दिली सदगतीत होऊन त्याने सर्वांची क्षमा मागितली मला आत्मज्ञान प्राप्त करून देणारे आपण माझे गुरु आहात आता मला या खोट्या संसाराचा मोहन शिवपदी विलीन होण्याची माझ्या अंतकरणाला ओढ लागली आहे असे पारधी म्हणत आहे तोच आकाशातून एक दिव्य विमान आले त्यामध्ये पंचवदन दशमुख व्याघ्रामभर नेसलेले तेजपुंज शिवगण बसले होते शिवगण शिवमहिमा गात होते किन्नर स्वर्गीय दिव्य नाद मधुर वाद्य वाजवित होते विद्याधर शिवस्तुती गात होते देवगण आकाशातून पुष्पवृष्टी करत होते त्या क्षणी हरिणांची शरीरे मानवी झाली त्यांना नमस्कार करताना पारद्याचे शरीर शिवगणाप्रमाणे दिसू लागले शिवगणांनी त्याला प्रार्थना केली विमानात घेतले हरिणांची मानवी हरिणांनी मानवी देहाने विमानात प्रवेश केला देव पारद्याच्या भक्तिभावाची स्तुती करू लागले पारदी त्यांच्या इच्छेप्रमाणे शिवपदी विलीन झाला मृगांना हरिणांना तारा मंडळात स्थान मिळाले भगवान व्यासाने लिंगपुराणात जे वर्णन केले आहे त्याचे मी प्राकृतात वर्णन केले आहे हे शिवरात्री व्रत श्रवणाने पठनाने पातके नष्ट होऊन जीवन कृतार्थ होते अध्याय दुसरा समाप्त धन्यवाद